मित्रांनो, मी कालच्या रिव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की एक गोष्ट तुम्ही नोट डाऊन करून ठेवा, लिहून ठेवा की तुम्हाला भविष्यामध्ये निकी तांबोळी वर्सेस अंकिता वालावलकर असा सामना पाहायला मिळेल आणि ही गोष्ट आजच घडते. आज बिग बॉसने बिग बॉसच्या घरातील पहिलं नॉमिनेशन कार्य दिलं आणि या कार्यामध्ये अंकिता आणि निकी या दोघीही भेटल्या. काय झालं नेमकं हे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात The Filmy Gappa. तर मित्रांनो, आज बिग बॉसच्या घरामध्ये बिग बॉसने पहिलं नॉमिनेशन टास्क दिलं, जसे की नॉमिनेशनची तोफ. या नॉमिनेशनच्या तोफमध्ये बिग बॉसच्या घरातील दोन तोफ निकी तांबोळी आणि अंकिता वालावलकर या दोन्ही तोफ एकमेकांसोबत भिडलेल्या आहेत. याची सुरुवात ना कालच झाली होती. काल ज्या पद्धतीने निकी तांबोळी ही जान्हवीला सांगत होती की ती ब्लू कपडेवाले आहेत ना, ती मला असे केस उडवून दाखवत होते असे, तेव्हाच मी समजलं की निकी तांबोळी ही अंकिताला नक्कीच भेटणार आणि आजच्या टास्कमध्ये ते पाहायला मिळालं. बिग बॉसने जे नॉमिनेशनची तोफ हे टास्क दिला आहे, या टास्कमध्ये बघा स्पर्धक कसे उभे राहणार आहेत, बजर वाजणार आहे आणि बिग बॉसने काहीतरी एक वस्तू ठेवली आहे. ती वस्तू जो कोणी पहिल्यांदा घेईल तो जाऊन तोफेच्या इथे जाऊन तो दुसऱ्या सदस्याला नॉमिनेट करणार आहे. तर यामध्ये अंकिता आणि निकी समोरासमोर उभे आहेत ती वस्तू घेण्यासाठी. तेव्हा दोघींमध्ये शाब्दिक बाचाबाची होते आणि या बाचाबाचीमध्ये अंकिता थेट निकी तांबोळीला उचलून घेते आणि अगदी बाहेर टाकते. तर यामध्ये दोघीही एकमेकांना भिडताना दिसत आहेत. बघा, हे होणारच होतं. त्याचं कारण असं की निकी तांबोळी बिग बॉसच्या घरामध्ये जे काही सध्या वागते, मी हे आहे, मी आहे, ते आहे, मी bigg boss करून आलेले आहे, मला सगळं bigg boss कळतं, तर ही गोष्ट कुठेतरी प्रत्येकाला खटकलेली आहे आणि कोणी बोलून दाखवत नव्हतं. तर त्याची सुरुवात आज अंकिताकडनं झालेली आहे आणि अंकितासुद्धा साधीसुधी नाही आहे, प्रत्येकाला भेटणारी अशी अंकिता वालावलकर आहे आणि तिचं खरं रूप तिने आज दाखवलेलं आहे. आज निकीला अंकिता भेटली, त्यानंतर अजून बऱ्याच जणी आहेत ना त्या वेटिंग लिस्टमध्ये आहेत. निकीला ज्या काही घाबरतील त्या घाबरूनच राहतील, पण ज्या इथे जबरदस्त खेळायला आलेत ना त्या निकीला नक्कीच भेटतील आणि त्या काही वेटिंग लिस्टमध्ये आहेत, ते एक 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 नाव पुढे येईल. पण सध्या आज आपल्याला निकी वर्सेस अंकिता असा सामना पाहायला मिळाला आणि हा सामना आहे ना तुम्हाला बरेच दिवस पाहायला मिळणार आहे, कारण निकी जशी आहे ना तशीच अंकिता सुद्धा आहे. म्हणजे निकी जसे हावभाव करते तशी नाही, परंतु अंकिता सुद्धा कच्चा गुरु का चेला नाही आहे. अंकिता सुद्धा भिडणारी आहे, अंकिता सुद्धा नडणारी आहे आणि ती येत्या काही दिवसामध्ये दाखवेल. आणि आज जो काही नॉमिनेशनचा प्रोमो आला आहे ना तो एकदम भारी आहे. अजून काय काय झालं हे आपल्याला या एपिसोडमध्ये पाहायला मिळेल, पण एकंदरीत नॉमिनेशन टास्क पाहता या दोघींची नक्कीच इथे जुंपलेली आहे. तर अंकिता वर्सेस निकी हा सामना तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन अपडेट घेऊन. तत्पूर्वी बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. जय महाराष्ट्र.